पर्यावरण दिनानिमित्त आपण उत्सव पुनर्चक्रीकरणाचा आयोजित केलेला आहे. या उत्सवामध्ये जे घटक पुनर्चक्रीकरण होऊ शकतात त्याच्यामध्ये प्लास्टिक आहे, कागद आहे, पानं आहे, सुकलेल्या लिंबाच्या आणि वेगवेगळ्या साली आहेत, त्याच्यापासून बायोएन्झाईम आणि वेगवेगळ्या पर्यावरणात परत समाविष्ट होऊ शकणाऱ्या वस्तूंचं हे प्रदर्शन आहे. यातनं कचरा वेचकांचे बचत गट पुढं आलेले आहेत. त्यानंतर सामान्य नागरिक जे रियूज करतात मटेरियल, घरगुती पद्धतीने खत निर्मिती आहे, त्यानंतर बायोएन्झाईम निर्मिती आहे, कागदापासून शोभेच्या वस्तू आहेत, कानातल्या आहेत. तर अशा पद्धतीने हा महोत्सव एक 4 दिवस चालू असणार आहे आणि फक्त पर्यावरणाचा संदेश देणं आणि प्लास्टिकचा पुनर्वापर करणं, कागदाचा पुनर्वापर करणं. त्यानंतर आपण एक बाहेर भिंत उभी केलेली आहे पुनर्चक्रीकरणाची. कोल्हापूर शहरातले नागरिक ह्या 4 दिवसामध्ये त्यांच्या घरातील वेगवेगळ्या प्रकारचं सुका कचरा त्या ठिकाणी आणून देऊ शकतात, म्हणजे आपण तो पुनर्चक्रीकरणासाठी वापरू शकतो. तर हा उत्सव पूर्णपणे हा पुनर्चक्रीकरणाचा उत्सव आहे आणि निसर्गाचा आणि पर्यावरणाला चांगल्या पद्धतीने गती देणारा हा उत्सव आहे. आणि याच्यात कचरा वेचक, वेगवेगळे नागरिक, पर्यावरण तज्ज्ञ असे सगळे उपस्थित झालेले आहेत. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्यापासून लोक या ठिकाणी या उत्सवासाठी आलेले आहेत. आणि माझं असं आव्हान आहे, कोल्हापूरकरांनी या उत्सवाचा जरूर फायदा घ्यावा, औषधी वनस्पती खरेदी कराव्यात, त्याच्यानंतर विविध वस्तू त्यांनी घरी न्याव्यात. याच्यातनं बचत गटाच्या हाताला काम मिळणार आहे आणि याशिवाय निसर्गाला याचा फायदा होणार आहे, असं आव्हान अवनी संस्थेमार्फत करण्यात.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.